जासूस, गुप्तचर हे शब्द आपण सर्वांनी कधी ना कधी ऐकले असेलच. आचार्य चाणक्य यांनी आपल्या अर्थशास्त्रात स्पष्टपणे लिहिलं आहे की जर सेनापती राज्याचे बाहुबल असतो तर पंतप्रधान राज्याचा मेंदू असतो, तर गुप्तचर यंत्रणा राज्याचे डोळे आणि कानासारखे असतात. रामायण आणि महाभारतापासून ते आजच्या काळापर्यंत शत्रूच्या राज्यातील गोपनीय माहिती मिळवण्यासाठी गुप्तहेरांचा उपयोग केला जात असे आणि याच माहितीवर युद्धातील विजय किंवा पराभव ठरत असे. आज आपण अशाच एका गुप्तहेराची कहाणी पाहणार आहोत. त्याचे नाव आहे बहिर्जी नाईक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तचर यंत्रणेतील एक प्रमुख चेहरा. पण बहिर्जी नाईक हे पूर्वी गुप्तचर नव्हते. ते स्वराज्याच्या लढाईत कसे सामील झाले आणि स्वराज्यासाठी त्यांच्या विभागाने दिलेले योगदान थोडक्यात समजून घेऊया. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्याआधी बहिर्जी नाईक हे एक बहुरूपी कलाकार होते. ते वेगवेगळे रूप घेऊन लोकांचं मनोरंजन करायचे. एके दिवशी शिवराय कुठेतरी निघाले होते आणि वाटेत त्यांना बहिर्जी हा खेळ करताना दिसला. महाराजांनी त्याच्या त्या कौशल्याची दखल घेतली आणि त्यांना आपल्या सोबत घेतलं. त्या दिवसानंतर बहिर्जीचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांना लोकांची गुणवत्ता ओळखण्याची विलक्षण नजर होती. बहिर्जी नाईक हे वेगवेगळे रूप धारण करू शकत होत असल्याने महाराजांनी त्यांना आपल्या गुप्तचर विभागात दाखल करून घेतलं आणि तिथून सुरू झाली एक रोमांचक सफर. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य विस्तार सुरू केल्यानंतर आदिलशाहीने अफजल खानला मोठ्या सैन्यासह त्यांना संपवण्यासाठी महाराष्ट्रात पाठवलं. पण बहिर्जी नाईकाने त्यांच्या छावणीत गुप्तहेर पाठवून संपूर्ण माहिती मिळवली. सैन्यांची संख्या, त्यांचं अस्त्र शस्त्र, पुढील हालचाली इतकेच नाही तर अफजल खानचा मुख्य हत्ती याला विष देऊन ठार मारण्यात आलं. त्या काळी हत्तीचा मृत्यू होणे हे अपशकून मानलं जायचं आणि त्यामुळे अफजल खान आणि त्याच्या सैन्याचा आत्मविश्वास डळमळीत झाला. नंतर जे झालं ते सगळ्यांना माहीत आहे. अफजल खानचा युद्धात पराभव झाला आणि त्याला ठार मारण्यात आलं. यानंतर औरंगजेबने दख्खनवर स्वारीसाठी आपल्या मामा शाहिस्ता खानला पाठवलं. शाहिस्ता खान पुण्यातील लाल महालात ठाण मांडून बसला होता. अशा ठिकाणी अशा कठीण परिस्थितीत बहिर्जी नाईकांनी शत्रूच्या हालचालीवर बारकाईनं लक्ष ठेवलं आणि महाराजांना योग्य ती संधी मिळवून दिली. मध्यरात्री अचानक महाराजांनी लाल महालात प्रवेश केला आणि शाहिस्ता खानवरती हल्ला चढवला आणि शाहिस्ते खानची बोटं छाटली आणि तो गडबडून पुण्यातून पळून गेला. दुसरं म्हणजे स्वराज्यासाठी संपत्तीची आवश्यकता होती आणि त्या काळी बहिर्जी नाईकांनी सुरत लुटण्याचा सल्ला महाराजांना दिला. 2 महिने आधीच त्यांनी व्यापाऱ्यांची संपत्ती नेमकी कुठे आहे, कोणाकडे किती पैसा आहे याची माहिती काढली होती. त्यामुळे लूट यशस्वी झाली. यावेळी ईस्ट इंडिया कंपनीचा एक अधिकारी त्यावेळी तेथे उपस्थित होता. त्याने असं म्हटलं की शिवाजी महाराजांच्या सोबत असलेला साधा सेवक आणि काही वेळाने एका भिकाऱ्याच्या स्वरूपात दिसलेला माणूस एकच होता. तो कोण होता? अर्थात बहिर्जी नाईक.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत असताना तिथून सुटून रायगडावर सुरक्षित पोहोचणं हे कठीण होतं, पण हे अशक्य बहिर्जी नाईक यांनी शक्य करून दाखवलं. अगदी विचित्र वाटणाऱ्या मार्गाने शत्रूंच्या प्रदेशातून शिवरायांना बाहेर काढून रायगडापर्यंत पोहोचवलं होतं. आजच्या काळात गुप्तहेरांना आधुनिक तंत्रज्ञान, उपग्रह, संचार यंत्रणा असते, पण बहिर्जी नाईक यांना कुठलीही त्या काळी आधुनिक सुविधा नव्हत्या. तब्बल 4000हून अधिक गुप्तहेरांचे जाळ उभं केलं. त्यांच्या रणनीतीमुळे स्वराज्याला मोठी ताकद मिळाली. मित्रांनो, बहिर्जी नाईक यांचं जीवन हे प्रत्येक गुप्तहेरासाठी आदर्श आहे. त्यांचं धाडस, चातुर्य आणि निस्वार्थ स्वराज्य भक्ती यामुळे त्यांचं नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला बहिर्जी नाईक यांच्याविषयीची ही माहिती कशी वाटली ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.